सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, परख हे राष्ट्रीय सर्वेक्षण चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. या सर्वेक्षणामध्ये वर्ग तिसरी, सहावी आणि नववी या तीन वर्गाचा समावेश असून वर्ग सहावीसाठी Marathi, गणित आणि विज्ञान या तीन विषयाचा समावेश आहे. या व्हिडिओमध्ये आपण गणित विषयाचे परख या राष्ट्रीय सर्वेक्षणामध्ये अध्ययन निष्पत्तीवर आधारित कशा प्रकारचे प्रश्न असू शकतात हे बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला सुरुवात करूया मित्रांनो. वर्ग सहावी गणितामध्ये परख परख सर्वेक्षणासाठी कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. प्रश्न पहिला आहे, इथं आकृती दिलेली आहे, किरण एल एम ची आकृती कोणती, योग्य पर्याय निवडा. बघा, खूप इंटरेस्टिंग प्रश्न विचारले जातात अध्ययन निष्पत्तीवर आधारित. आपल्याला हे समजून घ्यायचंय. अशा प्रकारच्या प्रश्नाची बऱ्याचदा आपल्याला सवय नसते आणि हा जो उत्तराचा पर्याय तो आपल्याला ओ एम आर सीटवर लिहायचा आहे. ओ एम आर सीटवर म्हणजे तो गोल काळा करायचा आहे. ओ एम आर सीट दिली जाणार आहे आपल्याला. बघा, आ, आ, कोणता उत्तराचा पर्याय आहे? किरण एल एम आकृती कोणती आहे? सगळे एल एमच आहे, पण किरण एल एम कोणती आहे? आणि याचा उत्तराचा पर्याय मित्रांनो क. उत्तराचा पर्याय कोणता आहे? क. म्हणून आपल्याला उत्तरपत्रिकेमध्ये ओ एम आर सीटवर क चा पूर्ण गोल काळा करायचा आहे. सोबतची आकृती कशाची आहे? रेषा आहे, रेषाखंड आहे, किरण आहे की प्रतल आहे? तर कशाची आहे मित्रांनो ही आकृती? ही आहे रेषाखंड. उत्तराचा पर्याय ब. पुढे जाऊया. सोबतची आकृती कोणत्या प्रकारच्या कोनाची आहे? आकृतीवरून कोन ओळखा. आपल्याला आकृतीवरून कोन ओळखायचा आहे. शून्य कोन आहे, लघु कोन आहे, सरळ कोन आहे की पूर्ण कोन आहे? याचा जो उत्तराचा पर्याय असेल तो आपल्याला ओ एम आर सीटमध्ये गोल करायचा आहे आणि उत्तराचा पर्याय आहे ड, पूर्ण कोन. ओके, पुढे जाऊ. या कोनाचे माप एकशे ऐंशी अंश पेक्षा जास्त व तीनशे साठ अंशापेक्षा कमी असते, असा कोणता कोन आहे? प्रविशाल कोन, विशाल कोन, पूर्ण कोन की शून्य कोन? आणि याचा उत्तराचा पर्याय आहे प्रविशाल कोन. पुढे जाऊ मित्रांनो. सरळ कोनाचे माप डॅश डॅश असते. सरळ कोनाचे माप किती असते? क, एकशे ऐंशी अंश असते. चार पर्याय आहे. चार पर्यायापैकी उत्तराचा पर्याय आपल्याला ओ एम आर सीटवर लिहायचा आहे. दोनशे पंधरा अंश माप असलेल्या कोनाचा प्रकार कोणता? विशाल कोन, प्रविशाल कोन, लघु कोन आणि काटकोन. तर कोणता कोन आहे? प्रविशाल कोन. आता बघा, आपण याच्या अगोदर बघितलं एकशे ऐंशी अंश ते तीनशे साठ अंशाच्या दरम्यान माप असलेला कोन कोणता? तोच प्रश्न फक्त वेगळ्या पद्धतीने फिरून टाकलेला आहे की दोनशे पंधरा अंश माप असलेल्या कोनाचा प्रकार कोणता? प्रविशाल कोन. या पद्धतीने प्रश्न विचारले जातात मित्रांनो अध्ययन निष्पत्तीवर आधारित परख सारख्या सर्वेक्षणामध्ये. पुढे जाऊया आपण. खालीलपैकी कोणत्या आकृतीतून बिंदू क्यूचा क्यू हा कोनाचा शिरोबिंदू आहे?
कोणत्या आकृतीत बिंदू क्यू हा कोनाचा शिरोबिंदू आहे? तर आकृती एक, आकृती दोन, आकृती तीन आणि चार. तर इथं अ ब क असं उत्तर दिलेलं आहे. उत्तराचा पर्याय आहे हे बघा क्यू. ओके, दोन नंबर ब उत्तर आहे आपलं. पुढे जाऊ मित्रांनो. दोन बिंदूमधील अंतर मोजण्यासाठी डॅश डॅशचा उपयोग करतात. कर्कटकचा वापर करतात की कोन मापकाचा करतात की गुण्याचा करतात की कंपासाचा करतात? दोन बिंदूतलं अंतर मोजण्यासाठी कशाचा वापर करतो आपण? अ कर्कटकचा वापर करतो मित्रांनो. पुढे जाऊ. तीनशे साठ अंश मापाच्या कोनाला डॅश डॅश असे म्हणतात. तीनशे साठ अंश मापाच्या कोनाला काय म्हणतात? विशाल कोन म्हणतात का, प्रविशाल कोन म्हणतात का, पूर्ण कोन म्हणतात की शून्य कोन म्हणतात? तर काय म्हणतात? क पूर्ण कोन म्हणतात, पूर्ण कोन म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, संख्या रेषेवर शून्याच्या उजवीकडे डॅश डॅश संख्या असतात. धन पूर्णांक, ऋण पूर्णांक, शून्य यापैकी नाही. तर संख्या रेषेवर धन पूर्णांक, संख्या रेषेवर शून्याच्या उजवीकडे धन पूर्णांक संख्या असतात. पुढे जाऊया. खालीलपैकी योग्य पर्यायाचा क्रमांक ओळखा. खालीलपैकी योग्य पर्यायाचा क्रमांक ओळखा. तर इथं योग्य पर्यायाचा क्रमांक कोणता आहे आपल्या लक्षात येईल आणि याचा उत्तराचा पर्याय ज्यावेळेस आपण हे करतो, सोडवतो त्यावेळेस ड हा उत्तराचा पर्याय येतो त्याचा. ओके, पुढे जाऊ मित्रांनो. सोडवा. इथं हे दिलेलं आहे कंसामध्ये वजा दोन अधिक कंसामध्ये तीन. तर इथं जो उत्तर आहे त्या उत्तराचा पर्याय निवडायचा आहे आपल्याला आणि उत्तराचा पर्याय आहे ब. पुढे जाऊया. कोणत्याही संख्येत ऋण संख्या मिळविणे म्हणजे संख्या रेषेवर त्या संख्येपासून तेवढे एकक उजवीकडे जाणे होय, डावी डावीकडे जाणे होय, स्थिर असणे होय की यापैकी नाही. तर उत्तराचा पर्याय कोणता आहे? ब, उजवीकडे जाणे. ब आहे उजवीकडे जाणे. ओके, चौदा नंबरचा प्रश्न आहे, संख्या रेषेवर डावीकडे गेल्यास संख्या डॅश डॅश होत जातात. लहान मोठ्या काहीच फरक पडत नाही, लहान किंवा मोठ्या दोन्ही होऊ शकतात. आता अशा वेळेस आपण संभ्रमात पडतो की काही होऊ शकतं का किंवा काहीच फरक पडत नाही. तर काय आहे? अ लहान होत जातात. ओके, यासारखे प्रश्न असतात मित्रांनो. बघा, खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे हा देखील. असे प्रश्न विचारले जातात या परीक्षेमध्ये. हा प्रश्न नॅसमध्ये याच्या अगोदर विचारला गेलेला आहे. टोमॅटो आणि बटाटे यांच्या दिलेल्या किमतीनुसार अडीच किलो टोमॅटो आणि दीड किलो बटाट्यांची एकूण किंमत किती असेल? तुम्हाला वाटतं सहावीला असा प्रश्न पण विचारलेला आहे मित्रांनो, विचारला जातो हा प्रश्न. बघा, अठरा रुपये किलो भाव दिलेला आहे इथं टमाट्याचा आणि तेरा रुपये किलो बटाट्याचा भाव दिलेला आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे? बेरीज करायची. बघा मग टोमॅटो आणि बटाटो यांच्या दिलेल्या किमतीनुसार अडीच रुपये किलो टमाटे आहे, सॉरी अडीच किलो टमाटे, अडीच किलो टमाटे घ्यायचेत. अठरा रुपये किलो ना टमाट्याचे पैसे किती झाले मग? अठरा दोन्ही छत्तीस आणि नऊ पंचेचाळीस रुपये टमाट्याचे झाले. आणि दीड किलो बटाटे घ्यायचेत, मग तेरा रुपये किलो ना दीड किलोचे झाले साडे एकोणावीस रुपये, एकोणवीस रुपये पन्नास पैसे आणि हे पंचेचाळीस म्हणजे चौसष्ट पन्नास हा इथं पर्याय पाहिजे, तो डल आहे आणि म्हणून आपलं उत्तर येतं ड, चौसष्ट रुपये पन्नास पैसे. या पद्धतीनं असे देखील इंटरेस्टिंग प्रश्न या सर्वेक्षणामध्ये विचारले जातात मित्रांनो. मित्रांनो पुढचा प्रश्न आहे, एका बागेत दोनशे झाडे आहेत, त्यापैकी एक पंचमांश झाडे पेरूचे आहेत, तर तिथे इतर झाडे किती आहेत? हा प्रश्न देखील येऊन गेला. यातले बहुतेक प्रश्न येऊन गेले मित्रांनो वेगवेगळ्या सर्वेक्षणामध्ये. चाळीस, ऐंशी, एकशे साठ, दोनशे. तर त्या झाडे त्या याच्यामध्ये तिथं जी झाडं आहे त्या झाडाची संख्या किती आहे? दोनशे. तुम्ही नऊ खुर्च्या विकत घेतल्या आहेत, सर्व खुर्च्याची किंमत समान आहे. तुम्ही एकूण सात हजार सहाशे पाच रुपये खर्च केले, तर प्रत्येक खुर्चीची किंमत किती? भागाकार करावा लागेल आपल्याला. तर त्याचं उत्तर भागाकार केल्यानंतर जे उत्तर मिळतं आपल्याला ते आहे आठशे पंचेचाळीस रुपये. सात हजार सहाशे पाच रुपये भागिले नऊ असं केलं की आठशे पंचेचाळीस रुपये उत्तर मिळतं आपल्याला. पुढे जाऊ मित्रांनो, नऊशे नव्याण्णव सेंटीमीटर आणि शंभर मीटर यामध्ये कोणते जास्त आहे? नऊशे नव्याण्णव सेंटीमीटर आणि शंभर, मग नऊशे नव्याण्णव सेंटीमीटर शंभर सॉरी दहा मीटर, नऊशे नव्याण्णव सेंटीमीटर दहा मीटर समान आहे आणि सांगता येत नाही. आणि उत्तराचा पर्याय काय आहे? ब, दहा मीटर हे अर्थात जास्त आहे. पुढचा प्रश्न, इथं खालीलपैकी कोणती संख्या समतुल्य अपूर्णांकाला पूर्ण करील? तर कोणती संख्या पूर्ण करील समतुल्य अपूर्णांकाला? बारा, कारण ती एक सिरियलमध्ये वाढत गेलेला आहे. तर पुढचा प्रश्न आहे, एक बस दोन तासात सत्तर किलोमीटर प्रवास करते. एक बस दोन तासामध्ये सत्तर किमी प्रवास करते, तर तिचा ताशी वेग किती? साधा प्रश्न आहे, तासी वेग काढायचा आहे. दोन तासात सत्तर गेली, मग एका तासात शंभर जाईल का? नाही. एका तासात सत्तर जाईल का? नाही. एका तासात पस्तीस की तीस, अर्थात पस्तीस, दोन तासात सत्तर, म्हणून उत्तराचा पर्याय कोणता आहे आपला? क. या पद्धतीनं मित्रांनो परख सर्वेक्षणामध्ये अध्ययन निष्पत्तीवर आधारित तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. आपल्याला इतर विषय सहावीचे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, आपण बघू शकतात. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.